आता काय नाही, मी मनात विचार करायलाय, हिरण्यकशिपुनी कपट केलं, प्रल्हादाला मारण्याचा अकरा वेळेस काय असेल ते प्रयत्न केलेला आहे, पण परिणाम शेवटी त्याच्या उलटा पडला आणि त्यालाच प्राणाला मुकावं लागलं. आता मोठ्या मोठ्याच तसलं झालंय, माझं कसं होईल?
कपा
वा
भगे व्यापिले शरीर कपट साधिले चंद्रे क्षय रोगे तो व्यापिला.
वा, इंद्राणी कपट केलं, अहिल्याला छळा गेला, परिणाम त्याच्या अंगामध्ये हजार भग पडले. चंद्राने कपट केलं, तारेला छळायला गेला म्हणा, गुरुपत्नीचा अभिलाष केला म्हणा, त्याचा परिणाम अंगावरले कपडे काळे उद्या उद्याच्याला धुवून तुम्हाला स्वच्छ करता येतील, आणि किती काळे झाले तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, पण तुमच्या आचरणाला तर मात्र काळा डाग लागू देऊ नका. सगळ्यात जाचक जात असेल तर आचरणाचा आहे, आणि एकदा आचरणाचा डाग कपाळावर पडला रे पडला, केवढ्याही मोठ्यानं जवळ घेऊ द्या, पुन्हा निघणार का? चंद्राच्या कपाळावर डाग पडलाय, महादेवानी कपाळावर धारण केलं तरीही निघाला आहे ना. महादेवाच्या कपाळावर चंद्र मोठ्यानं जवळ घेतले की निघावं की, पण निघाला नाही. म्हणून आचरणाचा डाग पडू नये, बाकी कपडे उद्या काळे काही फरक पडत नाही. चंद्राने कपट केलं, परिणाम त्याला काळं व्हावं लागलं. मी तर बारीक माणूस आहे, माझं कसं होईल?
खाऊन जेवून घर घेणे ऐसे मांडिले शस्त्रार्जुने सांडोनी हस्तपाद छेदने शेकी प्राणे
वा बर वा. पण मी वेळ घेणार नाही, तुम्हाला माहितीतली कथा आहे.
निमाला.
सहस्त्रार्जुन नावाचा राजा जंगलामध्ये गेला होता. जमदग्नी ऋषीनं त्यांना कामधेनू बोलून घेऊन सगळ्या संन्यासी जेवायला वाढलं. जेवण झाल्यावर ह्यानं म्हणला, एवढं अन्न कुठं तयार झाले बघा. एकाने बघितलं, कामधेनूपासून तयार झाले, कामधेनूच घरला घेऊन जावं म्हणलं. आणि त्याचा परिणाम त्याला हजार हात तोडून परशुरामाने मारले. माहिती एक सगळी कथा. आता महत्वाचा सांगतो ऐका. असले सहस्रार्जुन राजे आज जगात लय फिराले, खाऊन पिऊन घर घेणे. त्या सहस्त्रार्जुनासारखा बरं का. मी एक वाक्य बोलून जातो, बाकी तुम्ही सुज्ञ आहात, ओळखून घ्या. आजकाल माणसं सरडेवणी रंग बदलालेत, सरडेवणी बदल एवढाच आहे. सरडा विघ्न आल्यावर, संकट आल्यावर रंग बदलताय, आणि माणसं संकट निघून गेल्यावर रंग बदलालेत, पण रंग बदलल्याशिवाय मग सहस्त्रार्जुनानं बदलला ना, परिणाम त्याला मरावं लागलंय. माझं कसं होईल?
येणे राव भीक मागो गेला आपण सीते कोरानो देई माते.
ऐका माय बापू, जशी ओवी आहे तसं मी तुमच्या पुढे टाकतो. ऐका, जाऊ द्या बाकीच्याचं. हे रावण, हो का, हे रावण राजा होता, भिक्षुक झाला, भगवा झाला आणि सीतेच्या दारात जाऊन भिक्षा मागायला लागला. कोणत्या रूपात मागितले सगळ्याला माहिती आहे. कोणता झालता? गोसाई होऊन गेलाय. गोसाई, भगव भगव, मी भगव्यावर भर देतो, नीट ऐका. जोपर्यंत या रावणाच्या अंगावर भगव होत तवर त्यानं सीतेला माय म्हणलंय, तवर माय दिसत होती. भगव टाकून त्यानं मूळ रूपात आला की मग काय म्हणाला ऐका पुढची ओळ.
दुईशीचा पुत्र सैन्याची मारविले.
माय जिला म्हणत होता तिला मागून म्हणाला आता माझी बायको हो. मी एवढंच बोलून जातो माय बापू. ज्यांची वृत्तीच व्याभिचारी आहे अशा माणसाच्या पुढं शंभर वर्षाची म्हातारी जरी उभा राहिली तरी तिच्यात त्याला बाईच दिसते. पण ज्यांची वृत्ती सात्विक आहे, शुद्ध आहे, पवित्र आहे, अशांच्या पुढं वीस वर्षाची तरणी ताटी पोरगी जरी उभारली ना तर त्या पोरीत सुद्धा त्याला माय दिसते. ही आमच्या देशाची संस्कृती आहे.